शिंग्रोबा मंदिराच्या सभामंडपासाठी वीस लाखांचा निधी देणार, आमदार महेंद्र थोरवे यांची घोषणा. वीर हुतात्मा शिंग्रोबा देवाच्या मंदिरासाठी मागच्या वर्षी लाईटची व्यवस्था एका फोनवरून करून दिली. यावर्षी मंदिराच्या सभामंडपासाठी वीस लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देणार असल्याची घोषणा आमदार महेंद्र थोरवे यांनी वीर हुतात्मा शिंग्रोबा देवाच्या उत्सवाप्रसंगी बोलताना केली आहे. वीर हुतात्मा शिंग्रोबा देवाचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आमदार महेंद्र थोरवे यांनी धनगर समाज संघटनेच्या कामाचे कौतुक केले. शिंग्रोबा देवाच्या मंदिरासाठी मागच्या वर्षी लाईटची व्यवस्था केल्यानंतर मंदिराच्या सभामंडपासाठी वीस लाख निधी उपलब्ध करण्याची घोषणा थोरवे यांनी यावेळी बोलताना केली.
इलेक्ट्रिक त्या असणारी वीज त्या ठिकाणी लाईट आपण देऊ शकले नाही आतापर्यंत. आणि गेल्या वर्षी तात्काळ मी या व्यासपीठावरून उतरलो, गाडीत बसलो आणि एम एस सी बीला कॉल केला, कोणत्याही परिस्थितीमध्ये शिंग्रोबाच्या मंदिरामध्ये लाईट लागली पाहिजे, त्याचं नियोजन करा, हे सांगणारा आमदार या ठिकाणी उपस्थित आहे. आजही बालू आखाडेंनी मला या ठिकाणी पुन्हा एकदा कानात सांगितलेलं आहे, या मतदारसंघासाठी आतापर्यंत मोठा भरीव निधी या विकासासाठी आपण उपलब्ध करून दिलेला आहे. माझा या ठिकाणी हरी हरीश माझा सहकारी मित्र आहे कोकरे, हे सगळेजण या ठिकाणी या संपूर्ण परिसरामध्ये धनगर समाजाचं नेतृत्व संपूर्ण परिसरामध्ये, मावळ परिसर असेल, खालचा कोकण परिसर असेल, या परिसरामध्ये करत असतात. आज याच व्यासपीठावर पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतोय, शिंग्रोबाच्या मंदिरासाठी, शिंग्रोबाच्या कमिटीसाठी आणि शिंग्रोबाच्या सगळ्या असणाऱ्या धनगर समाजासाठी या व्यासपीठाला लागणार दहा लाख नाही तर वीस लाख रुपयाचा निधी या चार तारखेनंतर उपलब्ध करून देतो. एक सभामंडप या ठिकाणी होऊ द्या, जेणेकरून या सभामंडपामध्ये येणारा प्रत्येक येणारा भक्त असेल, प्रत्येक येणारा माझा धनगर समाजाचा असणारा घटक असेल, तर खाली गेल्यानंतर वरती जात असताना या ठिकाणी नतमस्तक होईल, या ठिकाणी विसावा घेईल, अशा पद्धतीची वास्तू हरीश तुम्ही या साऱ्यांनी एकत्रपणे येऊन धनगर समाजाच्या माध्यमातून उभी राहावी, याच गोष्टीचा मला सार्थ अभिमान असेल की तुम्ही ही वास्तू लवकरात लवकर उभी करावी, माझा पाठ पाठपुरावा करावा, निधी उपलब्ध करून देण्याचं काम हे माझं राहील.
Sandeep Owal, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.